यानंतर करूया कपालभाती. कपालभातीमध्ये सुखासन, सिद्धासन, पद्मासन ज्या कुठल्या आसनामध्ये बसता येईल त्या आसनात प्रथम बसा. त्यानंतर अलगद डोळे बंद करा. त्यानंतर पोटाला झटका द्यायचा आणि श्वास बाहेर सोडायचा आहे. मी करून दाखवतो त्या पद्धतीने. असा एका सेकंदाला एक स्ट्रोक याप्रमाणे द्यायचं. त्यामुळे आपल्याला काय होतं की पोटाला झटका दिल्यामुळे पोटाची चरबी कमी होतं, पोटाचे विकार नाहीसे होतात, हृदयाचे छातीचे विकार पण नाहीसे होतात, श्वास घ्यायला जो त्रास होतो तो कमी होऊन जातो, एलर्जी, सर्दी, पडसा, कफ असे त्रास कमी होतात. आणि कपाल, याचं नावच कपालभाती आहे. चेहऱ्यावरती, कपाळावरती पूर्ण तेज येतं, सूर्याच्या तेजाप्रमाणे चेहरा चमकायला लागतो, चेहऱ्यावरचे पूर्ण डाग, धबे, सुरकुत्या पूर्ण नाहीशा होतात, म्हणून याला कपालभाती असं म्हटलं आहे. यानंतर करूया अनुलोम विलोम, जो प्राणायामाचा राजा म्हणतात, संजीवनी प्राणायाम म्हणतात, नाडी शुद्धीकरण प्राणायाम असं देखील म्हणतात. अनुलोम विलोम मध्ये आपल्याला उजव्या हाता, उजवा अंगठा उजव्या नाकपुडीवर ठेवायचा आहे, डाव्या बाजूने पूर्ण श्वास हात भरायचा आहे. पूर्ण श्वास हात भरला, थोडासा वेळ होल्ड करायचा आणि उजव्या बाजूने श्वास सोडायचा. त्यानंतर पुन्हा उजव्या बाजूने घ्यायचा, रोखायचा, डाव्या बाजूने सोडायचा, पुन्हा थोडं थांबायचं. म्हणजे कुंभक रेचक पूरक जर केलं तर त्याचे अनेकानेक फायदे होतात. याशिवाय वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला हे प्राणायाम करता येतं. 4-5 प्रकारे आपण प्राणायाम करतोय. जो एक स्वतंत्र व्हिडिओ त्यासाठी बनवलेला आहे, त्या व्हिडिओमधून तुम्ही बाकीचे आसनं कशा पद्धतीने आपण हे अनुलोम विलोम करायचे मी सांगितलेलं आहे, तो व्हिडिओ अवश्य बघावा. यानंतर शीतली शीतकारी प्राणायाम. शीतली म्हणजे काय की दातावर दात ठेवायचा आणि श्वास आत घ्यायचा आणि पोट छातीत रोखायचा थोडासा आणि पुन्हा सोडायचा, नाकाने सोडायचा, पुन्हा घ्यायचा. यामुळे शरीर थंड होतं, ऍसिडिटीचे विकार, जलन, छातीमध्ये होणारी अंगार हे कमी होतं. त्याचबरोबर शीतकारीमध्ये, शीतली शीतकारीमध्ये देखील जीभ बाहेर काढून देखील करता येतं. या पद्धतीने पुंगळी करायची आणि श्वास आत घ्यायचा. शरीरात जी उष्णता तयार होतं ती उष्णता कमी करण्यासाठी, ऍसिडिटी सारखे विकार कमी करण्यासाठी शीतली शीतकारी प्राणायामचा फायदा होतोय. यानंतर करूया भ्रामरी. भ्रामरीमध्ये पहिलं बोट ठेवायचं वरती कपाळावर आणि हे दोन बोट डोळ्याजवळ आणि गालावरती करून कानाचे खडे जे आहे अंगठ्याने पूर्ण दाबून द्यायचे आणि तोंडाने आवाज न काढता नाकाने ओम म्हणायचा, तोंड बंद ठेवायचा, लांब श्वास घ्यायचा.
या पद्धतीने करायचं. यामुळे काय होतं की आपल्या ब्रेनला व्हायब्रेट होणं सुरू होतं. जसा ब्रेन व्हायब्रेट होतो तसं मन तुमचं एकाग्र व्हायला लागतं. ब्रेन मधली चालणारे अनेक प्रकारचे विचार कमी होतात. ब्रेनला व्हायब्रेशन झाल्यामुळे डोकं दुखी थांबतं आणि मन शांत होतं. अतिशय सुंदर असं प्राणायाम, भ्रामरी आणि ओंकार या दोन्हीच्या क्रिया अतिशय चांगल्या आहेत. विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्वाच्या आहेत, ज्यामुळे अभ्यासात लक्ष लागेल, मन एकाग्र होईल आणि मन शांत, डोकं शांत राहील. आपण यानंतर आहे प्रणव ध्यान किंवा ध्यान साधना. यामध्ये पहिले सुखासन, सिद्धासन आणि पद्मासनात, ज्या कुठल्या आसनात बसले त्या आसनात बसा. मी पद्मासनात बसलेलो आहोत आणि लांब श्वास घ्यायचे दोन चारदा आणि सोडायचे. डोळे बंद करायचे, लांब लांब श्वास घेत चला, सोडत चला. श्वासावर नियंत्रण ठेवा. श्वास आपल्या हृदयात जातो आहे, छातीत जातो आहे, फुफ्फुसामध्ये, आणि हळूहळू तो श्वास बाहेर निघत आहे. या पद्धतीने विचार करा आणि एक पवित्र संकल्प करायचा आहे. त्यासाठी आपण आपले जे काही आई वडील आहे किंवा इतर गुरुजन आहे यांचं नामस्मरण करायचं. म्हणून सर्वप्रथम आपण करूया, हे मेरे माता पिता, मेरे सभी पूर्वज, अगर सास ससुर है तो मेरे सास ससुर, परमेश्वराचं नाव घ्या, राधा रानी कृष्ण, पार्वती शिव, जिस किसी भगवान को आप मानते हो उनका नाम लीजिए, लक्ष्मी पद्मावती बालाजी, मेरे कुलदैवत कुलदेवी, मेरे गुरुजन, हे यूनिवर्सल पावर पिता परमेश्वर, जो अभी यूनिवर्सल पावर मेरे साथ है, हम इनको एक शक्ति मांगने वाले हैं. ध्यान लगाना है धीरे धीरे और कहना है, एक संकल्प करना है. मैं, तुम्हारा नाम लीजिए पूरा, अपना नाम लीजिए, उम्र बताइए, जैसे मैं अपना लेता हूँ, मैं डॉक्टर हरिभाऊ डोरलीकर, उम्र 66 ईयर, राजुरा महाराष्ट्र से पवित्र संकल्प करता हूँ कि मेरे शरीर के शारीरिक, मानसिक, बौद्धिक व्याधियां और हर तरह का दर्द हमेशा के लिए मेरे शरीर से बाहर निकल चुका है. इस विश्वास के साथ मैं पवित्र संकल्प करता हूँ, जो कि मेरा संकल्प पूरा हो चुका है, पूरा हो चुका है, पूरा हो चुका है. इस तरह से ध्यान लगाना है और फिर ध्यान में बैठ जाना. ध्यान में बैठते समय ध्यान रखना है कि हमारा ध्यान सिर्फ सांसों की ओर ध्यान देना चाहिए. हमारी नाक से सांस अंदर जा रहे, फुफ्फुस फेफड़े तक, फिर बाहर आ रही है. इस तरह से हमारा ध्यान लगाना है. एखादी परमेश्वर की मूर्ति या तो जिस किसी भगवान को मानते हो या देवी देवताओं को मानते हो, महापुरुष को मानते हो, उनकी मूर्ति आपके आंखों के सामने रखना है, क्योंकि हमारा मन एकाग्र होना चाहिए. और लंबी गहरी सांस लेते हुए धीरे धीरे सांसों छोड़ना है और ध्यान लगाना है. इस तरह से ध्यान लगाने से मन को शांति मिलती है, माइंड स्थिर होता है, चंचलपना कम होती है, मन एकाग्र होता है और हमारा ध्यान हमारे सभी कामों में, हमारे व्यवहारों में लगता है। दिन भर मन फ्रेश रहता है, आनंदी उत्साही रहता है। ओम सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामय, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चिद् दुःखभाग् भवेत्। ओम शांती शांती शांती।